Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या, म्हणजे आज गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष आहे ना, तुम्हाला पण सुख समृद्धी आणि भरभराटीचं असावं हीच माझी प्रार्थना. तर आज पाडवा आहे, तर सकाळी तर लवकरच होणार. तर सकाळी मी लवकर उठले आणि सगळे घर साडून पुसून सगळं झालेलं आहे. आता पटकन पूर्णाचा स्वयंपाक करतो, कारण की आज आम्हाला ना गावाकडे पण जायचं आहे. घरी पाडव्याची पूजा तर असणारच, पण गावाकडं पण सगळ्या देवांना आम्ही म्हणजे लक्ष्मी शेताच्या म्हणजे शेतामध्ये लक्ष्मीचं मंदिर आहे, दावलमल्लिक, असे 4-5 ठिकाणी आम्हाला जायचं आहे. तर तुमच्याशी ते पण सगळे मी शेअर करेल. पण आता लवकर जाते, जास्त काही शूट नाही करू शकणार, कारण की सण असला हे बरेचसे असे कामं असतात आणि उशीर पण होईल, कारण की उन्हाच्या आधी जायचं म्हणजे ऊन खूप असतं ना दुपारी, त्यामुळं आम्हाला सकाळी लवकर निघायचं आहे. तर आता उशीर न करता मी जाते, थोड्या वेळानं भेटू आपण. पाडव्याची पूजा तर करून झाली आणि सगळं काही झालेलं आहे. सगळं म्हणजे अर्धा स्वयंपाक केला आहे आम्ही, खरं तर सांगायचं म्हटलं तर, कारण की ना आल्यानंतर करायचं ठरवलेलं, नैवेद्याला जे काही लागते ना ते सगळ्या गोष्टी करून झाल्या. आणि हे बघा, हा आहे माझा फायनल लुक पाडव्याचा. तर हे बघा गाईस, मी तर रेडी झाली आणि तुम्ही जरा बॅकग्राऊंड आवाजला जरा इग्नोर करा. आणि आता आम्ही निघतो, कारण की ना पूर्णाचा फास्टमध्ये स्वयंपाक पूर्णाचा करून झाला आहे, नैवेद्य करून झाले. तर आता उशीर न करता निघतो, कारण की ऊन पडायला जास्त काही वेळ लागत नाही. 12च्या आता आम्ही घरी पण रिटर्न येऊन जाऊ. तर चला निघूया. जाताना ट्रेन पण दिसली, पण नंतर असा विचार आला की आता ट्रेनचा प्रवास करायचा योग कधी येईल काय माहिती. पण असो, आता सगळ्यात आधी आम्ही आलो अंबाईच्या दर्शनाला. तर गावाकडे जाताना सगळ्यात आम्ही इथं येतो दर्शनाला. तर गाव थोडंसं आणखी पुढं आहे, पण त्याआधी हे मंदिर येत असतं. तर सगळ्यात आधी एक नंबरला इथेच दर्शन होत असतं. खूप छान वातावरण होतं इथे पण, आणि झाडे भरपूर पण आहेत. पण उन्हाचं तर काय विचारूच नका बाबा, म्हणजे एवढ्या लवकर आलो आहे तरी पण भरपूर असं ऊन पण होतं. पण बरेचसे झाडं पण आहेत तिकडच्या साईडला पण. आम्हाला जर समजा 12, 1, 2 ह्या टायमिंगला जर आम्ही आलो असतो ना, तर लिटरली ही फरशी एवढी गरम असते, एवढी पोळते ना. आणि मंदिर आहे तर ऑब्वियस आहे की चप्पल तर वरती नाही आणू शकणार, पण एवढ्या आजूबाजूच्या परिसर जेवढी पण फरशी आहे ना तेवढी भयानक गरम असते. त्यामुळं आम्ही ठरवलं की जेवढं जमेल तेवढं लवकर यायचं. तर झालेलं आहे आमचं पहिलं दर्शन, तर मस्त छान असं पार पडलेलं आहे. आणि ह्या मंदिरात जास्त काय अशी एवढी जास्त गर्दी पण नसते, त्यामुळं दर्शन इथे नेहमी छान होतं. आणि पुन्हा एकदा प्रवासाला अशी सुरुवात झाली. आणि बऱ्याचशा ठिकाणी आहे ना काही म्हणजे शेतामध्ये काहीच नव्हतं लावलेलं, तर तिथं तर एवढं भयानक दिसत होतं, म्हणजे ऊन असल्यामुळे ना तिथे अगदी कडकडीत वातावरणाचा अनुभव होत होता. पण असं तर इथं आम्ही गावामध्ये एंट्री केलेली आहे. तर हे आहे गाव. तर आता आम्ही जातोय शेतामध्ये डायरेक्ट.
शेतामध्ये आलो, पूजा पण झाली. तर आई बसल्या तिथं मंदिराजवळ आणि मी थोडंसं आली शेतामध्ये चक्कर मारायला. तर इथं खालच्या साईडचं शेत सगळं रिकामच आहे. तर ह्या साईडला काहीच नाही लावलेलं आणि वरच्या साईडला आहे ना ऊस लावला आहे. मागच्या वेळेस आम्ही बरंच काय काय घेऊन गेलो होतो. मागच्या वेळेस आम्ही वेळा अमावस्याला आलो होतो, सगळेजण होतो तेव्हा आम्ही, ह्यांनी नव्हते फक्त, बाकी दीदी, ताई, शुभांगी ताई पण होत्या, हानू, पिल्लू, पिल्लू म्हणजे वेद, तर सगळेजण होतो आम्ही. पण ह्यावेळेस आईंनीच आलो आहे सध्या आणि ऊन जास्त आहे. बरं झालं लवकर आलो, जास्त दुपारच्या वेळेस जर आलो असतो ना आम्ही तर खतरनाक ऊन होतं. तरी पण आता पण भरपूर ऊन आहे. आणि <laughs> मी एवढी सिंपल तयार झाली आहे, फक्त छान असं व्यवस्थित तयार झाले, पण मेकअप वगैरे काही केला नाही, कारण की एवढं जास्त ऊन आहे ना. बरं झालं असं वाटतं की मी मेकअप वगैरे काही केला नाही तर लय अवघड झालं असतं, परेशान झाले असते मी पूर्ण. इकडचं शेत सगळं रिकाम आहे आणि इकडे लावला आहे ऊस. लास्ट टाईम मागच्या वेळेस जिथून भोपळे घेतले होते ना ते दाखवते. आता एकदम असा खतरनाक भोपळा आला आहे त्याला. तर हे बघा, लास्ट टाईम इथूनच आम्ही 3 ते 4 भोपळे घेऊन गेलो होतो, छोटे छोटे मस्त होते भोपळे, पण आता नाही आहे. आणि हे बघा, हा भोपळा नाही दिसत आहे मला, हा भोपळ्याचा डॅड दिसतोय. खूपच मोठा भोपळा आहे, काय म्हणावं आता ह्याला. ह्याच्यामध्ये एक लंगर म्हणजे एक पंगत होईल ह्या भोपळ्यामध्ये. तर सगळे असे झाडं सुकलेत सध्या उन्हामुळं. आणि हे भोपळा हा तर खतरनाक, तो तर जीवच गेलाय पार, त्याला काय झालं काय माहिती, कोरोना झाला त्याला. आणि इकडे ऊस लावलाय, तिकडे पण ऊस लावलाय. चला आता मी जाते वरती. चला आता शेत फिरून झालं, निघू आता आम्ही. दावल मलिकला जायचं आहे, दावल मलिकला पण नारळ फोडायचं आहे, पूजा करायची, घरच्या देव्हाऱ्याला पण पूजा करायची, म्हणजे गावामध्ये जे घर आहे ना तर तिथं पण देवपूजा करायची. तर हे बघा, हे आहे शेतामध्ये मंदिर, तर लक्ष्मीचं मंदिर आहे. आणि हे जेव्हा म्हणजे मला तर तेवढं माहीत नाही आहे, पण माझ्या लग्नाच्या आधीच हे असं बांधून घेतलेलं. सगळ्यात आधी ना खूप छोटंसं असं, म्हणजे तुम्हाला तसं मी आयडिया नाही देऊ शकणार की कसं, पण खूप छोटंसं मंदिर होतं. पूजा करायला तेवढं काही व्यवस्थित येत नव्हतं. पण नंतर माझ्या लग्नाच्या आधी हे छान असं मंदिर घरी घरच्यांनी सगळ्यांनी बांधून घेतलेलं. तर खूपच असं सुंदर बांधलं आणि मंदिराला झाडाची छान सावली पण आहे. तर इथं मी गेट पण बंद केला आहे मंदिरचा, पूजा पण करून झाली. आई बसली आता ॲटोमध्ये जाऊन, रिक्षामध्ये.
तर इथे दावल मलिकला आलो आहे आम्ही, दर्शन पण करून झालं. नंतर कुलूप लावलं इथे, कारण की ना लेडीजला आतमध्ये जायला एंट्री नसते दावल मलिकला आणि काही लेडीज म्हणजे ऐकत नाही असं म्हणतात ह्या, म्हणजे ज्या ताई येत नाही त्या असतात त्या, तर रिलेटिव्ह असते त्या पण आमच्या. आणि इथे आम्ही पूजा वगैरे करून घेतली. आमच्यासोबत जे रिक्षावाले काका आले होते ना, तर त्यांनी पूजा केली आतमध्ये जाऊन आणि आमची मस्त इथं पूजा पण झालेली आहे. आणि इथे ना आल्यानंतर खूप वेळ असं बसावंसं वाटतं, कारण की झाडांची सावली आणि एवढं प्रसन्न वातावरण असतं ना की नेहमी इथं आले ना बसावंसं वाटतं. बऱ्याच वेळ असतो आम्ही. इथून आणखी दोन ठिकाणी पूजा केली, दोन मंदिरांमध्ये पूजा केली, तिथं वगैरे शूट नाही घेतला मी. आणि घरामध्ये पण देवघर जे आहे गावाकडचं तिथे पूजा केली आणि निघालो घराकडे. घराकडे जाताना रस्त्यामध्येच आहे ना छान असे कलिंगड म्हणजे टरबूज आणि खरबूज, तर जे डार्क येलो दिसत आहे ना तुम्हाला, तर ते खरबूज एवढे जास्त गोड होते ना, त्यांनी आम्हाला सॅम्पल म्हणून असे कट करून दिलेले खायला, टेस्ट करायला, तर खूपच छान गोड होते. तर आम्ही दोन्ही पण घेतलं, म्हणजे टरबूज पण घेतलं आणि खरबूज पण घेतले काही. आणि एवढ्या उन्हात ह्या आजीबाई म्हणजे ह्या आजी ना असं सेल करत होत्या, तर किती म्हणजे मोटिवेशन असतं बघा की ह्या वयामध्ये पण त्या एवढी मेहनत करतात, तर आपण त्यांच्यासमोर काहीच मेहनत करत नाही असं वाटतं मला. की आपण म्हणजे मी तर घरात बसून अशी मेहनत करते, समजा करते मी काहीतरी, पण त्या ह्या वयात पण एवढा स्ट्रगल करताय, तर हॅट्स ऑफ आहे त्यांना, म्हणजे तेवढं करणं तर खरं लिटरली एवढ्या उन्हामध्ये ते पण. आणि आपण असं आहे की थोडं ऊन आहे बाहेर तर असं वाटतं की एवढ्या उन्हात नको जायला, म्हणजे ऊन असलं ते मला तरी असंच वाटतं. म्हणजे तुम्ही माझ्याशी सहमत आहे का नाही ते पण मला नक्कीच सांगा. पण मला तर ऊन असलं ना तर बिलकुल पण बाहेर जाण्याची इच्छा होत नाही बघा. म्हणजे मला सध्या पण काही असं काम पडलं ना तर मी असं मॉर्निंगला असं लवकर जात असते किंवा मग 5-6 वाजता ह्या टायमिंगला, नाही तर दुपारच्या वेळेस तर बिलकुल पण जाण्याची इच्छा होत नाही. घरी आल्यानंतर काही राहिलेला स्वयंपाक केला, जसं की मी तुम्हाला जाताना सांगितलं होतं की जाण्याआधी की स्वयंपाक म्हणजे नैवेद्य वगैरे पुरतंच केलेला आम्ही स्वयंपाक, बाकी मला काही स्वयंपाक करायचा बाकी राहिलेला. तर आल्यानंतर इथं मी करते मस्त इथं फॅन लावला किचनमध्ये. फॅन जरी लावला तरी पण थोडे बहुत जाणीव होतेच, पण असो फॅन लावला, मस्त इथं स्वयंपाक करून घेतली. आणि पुरणपोळ्या काही केल्या, काही नाही, दोनच पुरणपोळी केली मी म्हणजे आईसाठी, बाकी आमच्यासाठी आम्हा दोघांसाठी चपाती बनवते, कारण की आम्हा दोघांना पण पुरणपोळी आवडत नाही. तर चपाती आणि पोळी. तसं मला आणखी एक भाजी पण करायची होती, पण एवढा कंटाळा आलेला होता ना तर की तुम्ही मला रिलेट करू शकता जर तुम्ही असं गृहिणी ज्या असतात ना त्या, कारण की आपण बाहेरून जेव्हा फिरून येतो ना तेव्हा घरात डायरेक्ट किचनसमोर किंवा गॅससमोर, आणि ते पण एवढ्या उन्हाळ्यामध्ये तर बिलकुल पण इच्छा होत नाही. तर माझ्यासोबत पण तसंच झालं, मी मग भाजी करायचं वगैरे कॅन्सल केलं. आणि तरीही मी स्वयंपाक जो केला तरीही त्यांनी काही जेवायला काही आले नाही, त्यांनी बाहेरच होते दिवसभर, म्हणजे जमलं नाही त्यांना जेवायला येण्यासाठी. तर आम्ही दोघींनाच जेवण केलं.
तसं आल्यानंतर जास्त काही वेळ लागला नाही, माझा 15 ते 20 मिनटात स्वयंपाक झाला, कारण की पूर्ण तयारी तर करून गेलेलोच होतो आम्ही. फक्त एवढंच की ज्या मेन मेन गोष्टी असतात त्या नाही केल्या, जसं की चपाती, पोळी, आमटीला फोडणी दिलेली नव्हती, तर ह्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या होत्या. आणि असंही पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यावर थोडा जास्त वेळ लागतोच, पण पूर्ण तयारी केली असल्यामुळं काही नाही, लगेच झाला माझा स्वयंपाक. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मी सगळं आवरायला पण घेतलं, कारण की पुरणाचा स्वयंपाक म्हटलं ना तेवढाच पसारा भरपूर होतो, भरपूर गोष्टी, बरेचसे असे भांडी पण पडतात. तर त्यामुळे ना मी ते सगळं किचन ओटा आवरून त्याच्यावर सगळं असं पाणी वगैरे टाकून गेलं, कारण की ना ऑइली वगैरे बऱ्याचशा गोष्टी अशा असतात किचनवर होऊन जातात पुरणाचा स्वयंपाक असल्यानंतर. तर पहिले मी भांडे घासून घेतले, नंतर किचन क्लीन केलं. काम करताना काही नाही की समजा आपण त्याच्यामध्ये असं एकदम एवढं इन्व्हॉल्व झालेलं असतो की काही लक्षात नसतं, पण जेव्हा काम सगळं काही होऊन जातं ना तेव्हा अशी जी रिलीफ असते ना ती मिळत असते. आणि बघा आता मी सगळी रिलॅक्स झालेली आहे. आणि सकाळी मी तुम्हाला दाखवलेच नाही की मस्त अशी सुंदर रांगोळी काढली होती. मला तर वाटतं की मला थोडी बहुत तर व्यवस्थित रांगोळी येते, तर खूप छान अशी रांगोळी काढली. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जसं आपण सूर्याची पूजा पण करतो तर सूर्यांना पण काढलेलं मी. आणि तिथे थोडीशी रांगोळी बिघडली पण, कारण की काही वस्तू इथं ठेवल्या पण होत्या पूजा करताना, त्यामुळं. तर चला गाईज, माझी रांगोळी कशी झाली ना ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा व्लॉग इथंच एंड करते. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.